नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांची दिवाळी धूमधडाक्यात, किमान पेन्शन अडीच पट वाढण्याची शक्यता, तर कुणाला मिळणार या निर्णयाचा फायदा? चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दहा ते अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगळुरूमध्ये होणार मोठी बैठक. बैठकीत किमान पेन्शन वाढीवर चर्चा होण्याची शक्यता. एक हजार पेन्शन असून सात हजार रुपये वाढीचीही शक्यता. तर पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी मोठा दिलासा मिळण्याचीही शक्यता. काही दिवसावर दीपोत्सव आलेला असून सणासुदीच्या तोंडावर पेन्शनधारकांना त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी होत असून जी सध्या एक हजार रुपये निश्चित आहे. सध्याची महागाई आणि वाढते खर्च पाहता आता ही वाढ पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय विश्वस्त मंडळाची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगळुरू येथे होणार आहे आणि ही बैठक कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होण्याचीही शक्यता आहे. त्यात किमान पेन्शन वाढ, ई पी एफ आणि ई पी एस खात्यांमध्ये सुधारणा आणि इतर आर्थिक सुधारणावर चर्चा होण्याचीही शक्यता आहे. विविध कामगार संघटना किमान पेन्शन सात हजार रुपयेपर्यंत वाढवण्याची मागणी करत आहे, परंतु मिळालेल्या माहितीनुसार नवीन किमान पेन्शन सुमारे दोन हजार पाचशे रुपये वाढू शकते. ही वाढ पेन्शनधारकांसाठी स्वागतार्ह आणि सरकारसाठी व्यावहारिक असणार आहे. जर ती लागू केली गेली तर किमान पेन्शन मिळवणाऱ्यांचे मासिक उत्पन्न दोन पॉईंट पाच पट वाढणार आहे. हा फायदा प्रामुख्याने सध्या किमान पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना मिळणार आहे.